नगरपरिषद निवडणुकीमध्ये भाजपाच मोठा भाऊ ठरणार का अशी चर्चा सध्या सुरू आहे. कारण भाजपकडून राज्यात तब्बल 175 नगराध्यक्ष निवडून येण्याचा अंदाज वर्तवला गेलाय. भाजपच्या अंतर्गत सर्वेक्षणामधून हा अंदाज वर्तवलेला आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis, चंद्रशेखर बावनकुळे आणि रवींद्र चव्हाण यांच्या झंझावातासमोर विरोधक चितपट होतील अशी शक्यता आहे. फडणवीस, बावनकुळे आणि चव्हाणांच्या सभांमुळे भाजपाला घवघवीत यश मिळण्याचा निष्कर्ष सर्वेक्षणात काढलेला आहे. राज्यामध्ये नगराध्यक्षपदासाठी 242 ठिकाणी भाजप तर 46 ठिकाणी महायुतीचे उमेदवार रिंगणात आहेत. प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याला आणखी तपशील देतील. सुशांत,
म्हणजे आपण जर बघितलं असेल तर कोणतीही निवडणूक आली की त्याच्या अंतिम टप्प्यात भाजपकडून एक सर्वेक्षण जो आहे तो तयार केला जातो आणि आता नगर परिषद निवडणुका आहेत आणि या दरम्यान प्रचाराचा झंझावात देखील पाहायला मिळतोय. प्रचार अंतिम टोकावर आलेला आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis असतील, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे असतील आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे तिघेही राज्यभर प्रचार करताना बघायला मिळत आहेत. त्यातच आता एक सर्वे जो आहे भाजपने केला आहे, त्याची माहिती आपल्याला मिळते. त्यामध्ये भाजपच राज्यात मोठा भाऊ होऊ शकतो. त्याचं प्रमुख कारण म्हणजे भाजपचे राज्यात तब्बल 175 नगराध्यक्ष निवडून येण्याचा अंदाज जो आहे तो भाजपने जो सर्वे केलाय त्यामध्ये व्यक्त केला जातोय. त्यामुळे आपण जर बघितलं असेल तर विधानसभा निवडणुकीत भाजप मोठा भाऊ ठरला होता, तसाच आता नगर परिषद निवडणुकीत देखील भाजपच मोठा भाऊ ठरू शकतो असा अंदाज व्यक्त केला जातोय.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी सुशांत.